प्रतापराव माने हायस्कूल आणि कनिष्ठ महाविद्यालय भांबेड या शाळेच्या 1999 आणि 2001 माजी विद्यार्थी विद्यार्थिनींचा स्नेह मेळावा 25 वर्षानंतर संपन्न झाला. हा कार्यक्रम जुईपाडा, गोराईगाव, बोरिवली येथे पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजक नितीन कदम व त्यांच्या मित्रमैत्रिणींनी आयोजित केला. या कार्यक्रमाला एकूण 35 विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदविला. तसेच या कार्यक्रमात शिक्षक Thorat sir, Madane sir, Hande sir, Shinde sir, Mandavkar sir आणि यशवंत चव्हाण सर्व उपस्थित राहिले होते.
प्रतापराव माने विद्यालय आणि सुमित्रा देसाई कनिष्ठ महाविद्यालय या प्रशालेच्या 99 आणि 2000 या बॅचच्या सर्व विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी गेट टुगेदर एक स्नेह मेळावा आयोजित केलेला आहे. त्या स्नेह मेळाव्यानिमित्त आम्ही सर्वजण त्यामध्ये शिक्षक आहोत आणि शिक्षकेतर कर्मचारी पण आहेत आणि त्या बॅचचे सर्व सर्व विद्यार्थी आहेत. 25 वर्षांनी आम्ही एकमेकांना भेटतो आहे. खूप आनंद झाला. प्रत्येकाच्या चेहऱ्यावरती तो मी पाहिला आणि प्रत्येक विद्यार्थ्यानं आपले काही विचार मांडले, जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि एक स्तुत्य कार्यक्रम, स्तुत्य उपक्रम या मुलाने आयोजित केला, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो.
यांनी हा गेट टुगेदरचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे आणि 25 वर्षांनी आम्ही शिक्षक आणि आमचे विद्यार्थी आम्ही एकत्र आलेलो आहोत. हे विद्यार्थी जीवनामध्ये यशस्वी झालेले आहेत. त्यांच्या चेहऱ्यावरचं हसू पाहून पाहून आम्हालाही आनंद होत आहे. आणि या टीमचे आमचे विद्यार्थी नितीन कदम, पंढरीनाथ बागवे या विद्यार्थ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्हाला अतिशय आनंद झाला आणि त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
शिक्षकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या पुन्हा एकदा जुन्या आठवणींना उजाळा मिळाला. अशा आठवणी होत्या ज्या कधी विसरल्याच गेल्या नाहीत आणि पुन्हा एकदा 25 वर्षांनी त्या आठवणींना उजाळा देताना प्रत्येकाच्या आनंदाला पारावार नाही आहे. आज पुन्हा एकदा आम्ही 40च्या वयात सुद्धा 16-18व्या वर्षात जाऊन पोचलो आहोत. याचा आनंद आहे की लहान म्हणजे शालेय जीवनाचा अनुभव पुन्हा एकदा आम्हाला आज एका दिवसासाठी का होईना घेता आला, त्याबद्दल या सर्वांचेच खरंच आभार मानते आणि माझ्या सर्व
25 वर्षानंतर आम्ही पहिल्यांदाच एक छोटीशी एक वेगळी कन्सेप्ट आम्ही या ठिकाणी आयोजित केली होती की सर्व 1999 बॅचचे सर्व विद्यार्थी, मित्र, मैत्रिणी आणि शिक्षक यांना आज या गोराई फार्म रिजन्सी रिसॉर्टमध्ये आम्ही आमंत्रित केलेले आहे. आणि एक याच्यामागचा उद्देश एकच होता की एक सर्वांमध्ये एक सुसंवाद साधणं, एक चर्चा करणं, सर्वांशी गप्पा गप्पा गोष्टी करणं, सर्वांची सुखदुःख जाणून घेणं ही एक कन्सेप्ट होती. आम्ही 1.5 दिवस सर्व एकत्र या ठिकाणी राहणार आहोत. आज आम्ही जे काही आहोत, जे काही आमच्यामध्ये जे चांगले गुण आहेत हे आज आम्हाला एक शाळेच्या आणि एक सर्व शिक्षक, सन्मान्य शिक्षकांच्या माध्यमातून मिळालेले आहे आणि या अनुषंगानेच आम्ही या ठिकाणी आज कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या ठिकाणी खरं तर पंढरपूर आणि